अहो आई, आई उठा की आई. अहो आई उठा की, सगळं तुमच्या मनासारखं केलं आई, आम्हाला सोडून नका जाऊ आई, तुम्ही उठा की आई. आ? अहो तुमची लाडकी सून तनया, तनया बाळ किती रडते, तुम्हाला आहे ना तुमच्या वंशाचा वारस देणार आहे, उठा की अहो आई. कसला राग आला व का माझ्याकडून आहे ना, तुमची शालिनी म्हणणारी तुम्हाला सून कधीच नाही आवडली. तुमच्या पोराच्या आयुष्यातून निघून जावं असं वाटत होतं व तुम्हाला. गेली निघून मी, तुमच्या पोराला सोडचिठ्ठी दिली मी, तुमच्या घराची जमिनीची कागदपत्रावर सह्या केल्या मी. उठा की सासूबाई, सासूबाई उठा की व.
अहो आई उठा की, उठा की, मी तुमची लाडकी तनया तुमची. तुम्ही मला सून म्हणून कधीच नाही स्वीकारलं आई, पोरगी म्हणून स्वीकारलं ना आई. तुमची पोरगी आवाज देते तुम्हाला आई, उठा की आई. अहो आई उठा की, हे बघा आपलं सगळं चांगलं झालंय. आपल्या आहे ना अंगणामध्ये छोटस बाळ येणार आहे आई. आपलं घर पण आपलं आहे, जमीन ही सगळं सगळं आपलं आहे आता. आई कसलं टेन्शन आलं? अहो तुम्हाला बाळूजी बोलले असतील ना, बोलले असतील, मग तुम्ही कशाला मनाला लावून घेताय? आई उठा की, बाळूजी किती रडते ते बघा, तुमच्यावर लय प्रेम करते ते, तुमची माफी मागायची बाळूजींना. अहो पोरगच आहे की, बोलला असेल, कशाला मनाला लावून घेताय आई तुम्ही? उठा की आई, उठा की आई.
अगं तनया, नाही नाही ग, आता तुझी सासू नाही उठू शकत, आता लय लांब गेले ते, आता त्यांना कुणी त्रास नाही देणार, आता कुणाची हिंमत होणार नाही त्यांना दुखवायची, त्रास देण्याची. अगं तनया, मी आहे ना, माझं लग्न होतं झालेलं त्यावेळेस तुझ्या नवऱ्यासोबत, पण मी असं आहे ना कधी माझ्या सासूला कधी मी अशी एवढी बोलली नाही. पण तू काय ग, काय कान फुकलं एवढं सांग ना, तुझ्या बाळूजीचं काय कान फुकलं की अक्षरशः त्यांची आई त्यांना लांब सोडून गेली. हा ओ सासूबाई ग उठावा सासूबाई.
अहो नाही हो शालिनी ताई, मी काही सुद्धा कान नाही भरलं, मी तुमच्यासारखी नाहीये. तुम्ही बाळूजीचं कान भरत होतात, मी नव्हती कान भरत. तुम्ही आहे ना खरं, तुम्ही आईला आधी आहे ना पहिलं लय दुखवलं, मग आईने ते टेन्शन घेतलं. हा मग बाळूजी थोडस बोलले, आधीच त्यांना टेन्शन होतं. हा हो शालिनी ताई, तुमच्यामुळं माझी सासू मला सोडून गेली. तुम्ही लय त्रास दिला माझं लग्न झाल्यापासून, बाळूजीला त्रास दिला, मला त्रास दिला, माझ्या सासूबाईला त्रास दिला तुम्ही. त्यांनी लय टेन्शन घेतलं. हे सगळं आहे ना तुमच्यामुळे झालं शालिनी ताई. कुठे फेडसाल तुम्ही, कुठे फेडसाल?
अगं फुकणे, अगं नाही ग, नाही तनया, अगं मी तुम्हाला सगळ्यात मुक्त केलं ग, मुक्त केलं. तुझ्या नवरा तुझा आता हाई, माझा नवरा आता माझा नाही ग तनया. तुझी सासू तुझ्यापासून गेली, लांब गेली ग.
माझी सासू म्हणत होती ती शालरी म्हणणारी आहे ना आमच्या घराचं आहे ना उद्ध्वस्त करून जाणार. केलं, उद्ध्वस्तच केलं. माझ्या सासूला घेऊन गेली, घेऊन गेली म्हणजे माझ्या सासूला तिने माझ्यापासून तोडलं, तोडलं, एवढं तोडलं, एवढं तोडलं की माझी सासू म्हणणारी डायरेक्ट आकाशात उडून गेली. आता माझी सासू परत कधीच येणार नाहीयेत. उठा की सासूबाई, हा सासूबाई तुमची गरज आहे वा, उठा की सासूबाई. अजून आहे ना, हो अजून तुमचं आहे ना नातो असेल किंवा नात असेल त्याचं तोंड बघायचंय सासूबाई. असं कसं, उघडा डोळा, डोळा उघडा सासूबाई.
आता ग बया, हा ही शालिनी म्हणणारी सून, तनया म्हणणारी सून एकामेकाला निकट टुमणं देतात ते. शालिनी तो असं केलं आणि तनया तो असं केलं आणि रडतात ते. अगं रडायचं नाटक करताय का रडताय का सासू मिली म्हणून तुम्हाला आनंद झालाय, हेच कळा ना बाई आम्हाला तर.
अहो उठा की व सासूबाई, डोळं उघडा. तुमची लाडकी सून तुम्हाला आवाज देते, डोळं उघडा डोळं उघडा असं म्हणते. अहो एकदा उघडून दाखवा डोळं, परत झाका वाटलंस. तुम्हाला लय अक्षरशः झोप आली असेल का नाही तर फक्त आहे ना तुमची लाडकी सून म्हणणारी डोळं उघडा उघडा म्हणते. उघडा की एकदा, एकदाच उघडून परत झाकून टाका. अहो सासूबाई, अहो आता मी आहे ना सासूबाई सुद्धा म्हणू नाही शकत बाई. आता काय म्हणू, काकू म्हणू, अ काकू काकू, कारण आता सासू नाही राहिली माझी, नात्याने पण सासू नाही राहिली. नवरा तर काय आता सगळं कागदपत्री हे सगळे ना सगळं माझं नातं संपलंय आता. आता सासू पण आहे ना माझी झाली नाहीये, राहिली नाहीये. नात्यात नाही सासू राहिली आणि इथं पण नाही राहिली. सासू गेली दुसऱ्या दुनियात, दुसऱ्या दुनियात गेली सासू माझी. हा उठाव उठा सासूबाई. अहो तुम्ही दुसऱ्या दुनियात गेलं पण तुम्हाला तिथं करमल का? हा तुम्हाला तिथं आहे ना तू आज दुसऱ्या दुनियामध्ये कसली सून भेटते, कसलं लोक भेटतोय, चांगली सून भेटते का काय आम्हाला कसं कळायचं सासूबाई? आता मग तिथं फोन आहे पण तिकडं फोन आहे का नाही हो तुम्हाला? तिकडं करमल का तुम्हाला सासूबाई? मला तर असं वाटतंय सासूबाई तुम्ही डोळं उघडा नाही. आमच्या दोघी सुनाचं तुमचं तुमच्या लाडक्या सुनाचं पण ऐका नाही आणि तुमच्या बिना लाडक्या सुनाचं पण तुम्ही ऐका नाही म्हणल्यानंतर मला वाटतंय तुम्हाला तिथं चांगले सून भेटले असेल, चांगलं पोरगं भेटलं असेल. बरोबर आहे सासूबाई, तुम्ही ना तुम्ही चांगला निर्णय घेतला बघा. कारण काय माहिती आहे का, तुमची शालिनी म्हणणारी सून ती पण चांगली नव्हती ना तुमच्यासाठी, तनया पण तुमच्यासाठी चांगली होती का नाही कुणास ठाऊक. पण आता तुमचं पोरगं बोललं म्हणून तुम्ही एवढं मनाला लावून घेतलं की खरंच तुम्ही तुमच्या पोराला सोडून एवढं लांब गेलं त्या दुनियामध्ये. असू द्या असू द्या सासूबाई, आता गेलं तर खरं, आता काय बोलून फायदा हा. या या म्हणलं तर तुम्ही थोडी येणार आहे. आता तुम्हाला त्या दुनियामध्ये करमत असेल, चांगलं वाटत असेल, कोणी छळणार नसेल. राहावा राहावा सुखाने राहावा, आनंदाने राहावा सासूबाई ग.
आई डोळं उघडा की आई, आई डोळं उघडा की तुम्ही.
अगं तनया आता नसते ऐकत तुझी सासू. अहो सासूबाई उघडा की डोळं तुमची म्हणती ती लाडकी सून म्हणणारी, उघडा की डोळं, कशाला एवढा भाऊ खाताय? आ आता एवढे सगळे आम्ही तुम्हाला बघतोय, एवढं सगळं तुम्ही मुद्दामच भाऊ खाताय बघा. उघडा आहे ना एवढं एकदा डोळं. हा एवढं सगळे म्हणतोय डोळं उघडा उघडा तर कुशाला झोपलं? हा अहो काय तुम्हाला लाजबीज आहे का नाही? उघडा की एकदा डोळं मग झाका.
घे उघडलं डोळं. हा माणसाला म्हणलं थोडं झोपावा तर लागली रडायला. हा हे बघ उघडलं. काय म्हणणं बोला लवकर.
तनया तुझी सासू जिवंत झाली आहे, पळा पळा, भूत भूत भूत.
सासूबाई, I I I, सासूबाई, तुम्ही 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 जिवंत?
हा तनया, मी जिवंत आहे आता, माझा आत्मा आहे. हा काय ग तनया, हा मी मेली तर तुला आनंद होत होता, आनंद. आता तुझा जीवच घेते मी, थांब तू थांब.
सगळे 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 पळून गेले, पळून गेले. नाही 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 सासूबाई, नाही नाही, आई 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 नाही आई, मी मला नाही आनंद झाला. ते शालिनी शालिनीला पळा पळा. बाळूचे स्वप्न स्वप्न असलं डेंजर पडलं होतं की आई आई एक्सपायर झाले असं स्वप्न पडलं होतं. आणि बाहेर सगळे वट्ट्यावर सगळे जमल्यात, शांत काकू हे सगळे जमल्यात आणि सगळे पळून गेले. आई जागे झाले अचानक, सगळे पळून गेले आणि आई माझ्या मागं लागल्या. ते मला भीती वाटायला लागली. बाळूजीला फोन लावते, मला भीती वाटायला लागली. अयो, कसलं स्वप्न पडलं होतं. हा, मला लय भीती वाटायला लागली. आता कुठं जाऊ मी? तार मावशीकडे जाते पहिला. बाळूजींना फोन करते मी आधी. आई निघून गेले ते, पण असलं का स्वप्न पडलं होतं, मी विचार पण नाही केला असं काय. हा, आणि आई म्हणतात की तुला मी मेली म्हणून आनंद होतोय. सगळी आली होती, शांत काकू, शालिनी, शालिनीचे आई वडील सगळे, माझे आई बाप पण आले होते. पण हे सगळे सगळे पळून गेले आणि माझ्या सासूने मला धरले. का असं का स्वप्न पडलं होतं? का स्वप्न पडलं होतं? मला लय आता भीती वाटायला लागली, घरात पण बसू वाटत नाही. तारा मावशीकडे जाते. बाळूजी कधी येतात काय माहित.
हा हॅलो, हा तनया बोल की ग.
बाळूजी, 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 तुम्ही कुठे? बाळूजी घरी या लवकर. बाळूजी लवकर घरी या, लवकर घरी या. मला भीती वाटायला लागली, लवकर घरी या. तुम्ही कुठे आहे?
हॅलो का तनया रड, एक मिनिट एक मिनिट तनया, काय काय झालं? काय रडू नको, रडू नको. काय झालं? हा हे बघ, येतो येतोय येतोय मी अर्ध्या तासात येतोय. काय झालं काय ते सांग. हा रडाय काय झालं तुला? हा आणि काय भीती कसली वाटती? हा काय झालं काय ते सांग पहिला तिकड.
बाळूजी लवकर या ना, लवकर या, मला भीती वाटते. आई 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 विषय तुम्ही तुम्ही लवकर या ना घरी, घरी या लवकर.
आई विषय? अच्छा अच्छा, म्हणजे आई घरी आली आणि तनयाला काहीतरी वाटतं बोलली वाटतं. आई पण लय आडमुठे, मी इकडे शोधतोय आणि तिकडे घरी गेली आहे. सांगायचं तरी फोन करून तनयाला काय बोलायची गरज आहे का? हा हे बघ, हे बघ तनया, ऐक ऐक ऐक, तू रडू नको, रडू नको. आई काय बोलली? काय घरी आली का? कुठे गेली होती? आईला म्हणा तू कुठे गेली, कुठे होती? हा एवढं मी इकडं तिकडे शोधतो, इथं बस स्टँडच्या इथं थांबलोय मी जरा. हा तर ठीक आहे, येतो येतोय घरी, तू रडू नकोस, रडू नकोस, ऐक तू जरा.
नाही नाही बाळूजी नाही. अहो आई आई जिवंत झाले म्हणून भेली मी. आई आई जिवंत झाले ना म्हणून म्हणून जिवंत होऊन मला मला आहे ना सगळे पळून गेले. मी मी घाबरली, मला आई धरले होते. तुम्ही तुम्ही घरी घरी या, घरी या.
काय काय बोलते तनया? आई जिवंत झाली म्हणून भेली? अगं तू काय बोलते कळतंय का तनया? काय झालंय काय तुला? हा, काय झालंय? बरं ठीक आहे, मी तू फोन ठेव, मी घरी येतोय. हा, आई तिकडे आली नाहीये का? हा, काय बोलते काय तू? काय झोप येते का काय? काय फोन केला आई जिवंत आहे म्हणून भेली आणि काय बोलते काय नक्की मला काय कळा नाही. हा, रडू नको तू, रडणं थांबव पहिलं.
हे बघा, तुम्ही तुम्ही घरी या. म्हणजे म्हणजे मला काहीच कळलं, मी घाबरले. मला इथं घरात बसू वाटत नाही. मी घरातनं बाहेर आले, मला काहीच कळत नाही. मला लय भीती वाटायला लागली. मी मी कुठे जाऊ काहीच कळत. तुम्ही लवकर या. मला मला स्वप्न पडलं होतं की की आई, आपली आई गेलेत म्हणून. तुम्ही घरी या लवकर आणि जिवंत झाले परत, असं स्वप्न पडलं. मी लय भिले.
हा, त्याच्या मारीसा का स्वप्न पडलं काय तर नाही, मी किती घाबरलो. काय बोलते तू? हा, सांगायचं पहिलं स्वप्न पडलंय मी घाबरली म्हणून सनी. हा, कधी म्हणते की आई जिवंत झाले मी बिल. काय बोलते लागत नाही. हा, शांत हो, शांत हो. ऐक ऐक ऐक, मी हे बघ, मी लगेच येतोय, 10-15 मिनिटामध्ये तिथं पोहोचतोय. हा, ऐक, इकडे बाहेर आलो होतो आईला शोधायला जरा. हा, एक काम कर, एक काम कर, तू काय कर, घराला आहे ना कडी लावून कुलूप बिलूप लावून सनी तारा मावशी तिथं बसायला जरा. हा, तू घाबरते ना, तू जा तारा मावशी तिथं जा. हं? ऐक माझं, रडू नको, रडणं थांबव, घराला कुलूप लाव आणि तारा मावशी तिथं जा जरा वेळ. येतोच आहे 10-15 मिनिटात. हा, रडू नको, जा जा बरं तिकडे जा, त्यांच्या तिथं बस जरा.
हा हा हा, मी मी तारा मावशी तिथे जाते. या लवकर पटकन. मला लय भीती वाटायला लागली. तुम्ही लवकर या, लवकर या पटकन. मी मी ठेवते फोन. तारा मावशी तिथे मी.
आईला तर नाही आपण लय घाबरटे राव. बरोबर आहे, आता कसं आहे, मी बाहेर गेलं तर आई असायची, आई आणि ती दोघी जणी असायची इकडं तिकडं, त्यामुळं आता एकटीचं घरात, त्यामुळे ती झोपली असेल जरा वेळ गोळ्या खाऊन आणि पडलं असेल स्वप्न आणि घाबरली असेल, त्यामुळे लागली रडायला. आता तिला एवढं कळू नाही का स्वप्न आहे हे, पण घाबरली असेल बिचारी. एवढं घरामध्ये एकटीला भीती वाटणारच ना. काय आई पण कुठं गेली, कुठं शोधू हेच कळा नाही का. आई पण असे का वागते काय कळा नाही का. म्हातारपणी असं सुचतं ह्यांना.
आता घराला कुलूप लावते. बाळूजी बाळूजी येपर्यंत मी मी तारा मावशी तिथे जाते. का स्वप्न पडलं असं? आई तुम्ही कुठे आहे हो? असं काय काय स्वप्न पडून पडून असलं पडलंय. किती घाणेरडं स्वप्न होतं ते.
अगो बया, तनया इकडं. तनया या या. काय ग, ये की. आवरलं वाटतं काम. काय ग तनया, आवरलं काय काम? हं? ये बस ये. हे काय ओके म्हणलं जरा जनावरांना पाणी हे पाजवा म्हणलं. हे काय भांडे हे घासले, मी जेवण केलं. आता सोमाचा फोन येतोय कधी काय काय माहीत. सोमा गेला ना आता त्याला नोकरी लागते चांगली बाया. सोमा गेला बाया, 2-4 दिवस काय आता दिसत नाही माझं पोरग.
तारा मावशीला सांगायला नको नको, नाही तर उगाच काय पण.
हो हो का तारा मावशी? सोमा भाऊजी, वा वा, छान आहे की मग, उलट चांगलं आहे ना, त्यांना चांगली नोकरी लागते म्हणल्यावर. आ कामात आहे का तारा मावशी? काय नाही, मी म्हणजे काम झालं ना तर असंच आले होते, म्हणलं तारा मावशीची इथं बसावं जरा वेळ. आई पण निघून गेलेत कुठं ते काहीच काय माहीत नाही कुठे गेलेत. आणि हे पण बाळूजी पण त्यांना शोधण्यासाठी गेले ते. बाळूजी फोन केला तर 10-15 मिनिटात येतात.
तनया, काय झालंय तुला? तुझी तब्येत बरोबर नाहीये का? हं? असे का घाबरल्यासारखं बोलतीये? हा, बरं वाटत नाही का काय तुला? आता तुझी सासू म्हणणारी अशा अवस्थेत म्हणजे आपली सून गरोदर हाय दोन जीवाची, कसं निघून जावं हे तर तुझ्या सासूला कळायला पाहिजे की. हा, नाही मान्य करते बाळून एवढं नव्हतं म्हणायचं, पण सासूने तुझ्या लईच मनावर घेतलं बया. हा, कुठं आहे काय आहे काय तपास आहे का? हा, माणसाच्या डोक्यात नाही विचार येत जिवंत आहे का मेलंय माणसाला काय कळतं का? हा.
हो ना, हो ना तारा मावशी, आईंना कळायला पाहिजे ना की यायचं घरी वगैरे. काय झालं की म्हणजे आता माझं काम वगैरे आवरलं होतं आणि बाळूजी पण नव्हते ना, तर म्हणलं तारा मावशीकडे जावं, म्हणजे घरी करमनाच आहे मला आणि एकटीला असं घाबरल्यासारखंच होतंय मला, म्हणजे एकटीला कुणी बोलाय बसायला नाहीये ना. आहे मोबाईल वगैरे, पण मी गोळ्या खाऊन आता झोपले होती जस्ट आणि मग अचानक उठले जरा, तर मग काम हे आवरलं, म्हणलं काय करमनाच आहे, चला म्हणलं जाऊया तारा मावशीकडे. पण तुम्ही काम करताय म्हणल्यावर ठीक आहे, मग जाते तारा मावशी मी घरी.
त्योक्त नाही बस की, मला काय नाही काम हे, आता गुरांना आहे ना थोडं पाणी पाजते, झालंय माझं काम हे झालंय. आता मी एकटीच बाई एवढ्या दिवस तर तू तर विचार कर. हा, आता तुझं आता नवीन लग्न झालंय, तुझी सासू नाही, तुझा नवरा घरी नाही, तर तुला 2 तास घरात दम निघा नाही. हा, मी तर ग माझं काय नवरा कधी ग सोमाचा बाप, हा सोमा लहान असतानाच मला सोडून गेला. किती दिवस झालं बघ, किती किती दिवस नव किती वर्ष झालं एकटीनेच काढलं का नाही हाला अपघात. आता कुठं सोमा आलाय, झालं सोमाचं एकदा लग्न झालं का नाही आणि त्याचा संसार व्यवस्थित झाला का नाही, मग काय टेन्शन नाही बाय. तुझ्यासारखीच अशी पोरगी भेटली का नाही चांगली, सगळ्यांना सासूला परत अजून नवऱ्याला सांभाळून घेणारे, उलट न बोलणारे, घर व्यवस्थित सांभाळणारे, बाद झाला बाया मग. हा.
हो ना तारा मावशी, मी तर तुमचं नवलच करते. तुम्ही एकटे असं म्हणजे जेव्हा रात्र वगैरे झाले तुम्हाला असं घाबरल्यासारखं होत नव्हतं का? म्हणजे भीती वाटत नव्हती का? म्हणजे मला तर आहे ना असं असं दिवसा भीती वाटते बघा ना. तुम्ही कसं काय असं सहन केलं काय माहीत.
अगं तनया, काय करायचं आणि कुणाला बोलायचं सांग बरं. आ आता हे हे सोमाचा बाप म्हणणारा लहानपणी गेला निघून सनी म्हणलं निघून म्हणजे ग वारले ग. हा, मग आता हे कसं करायचं, कुठं जायचं आणि काय, आणि आता कुठं राहायचं सांग बरं. एकटीनेच काढला दिवस. सोमा लहानपणी रागा राग त्याला राग वायता ग बोलली आणि तुझी सासू कशी थोडासा राग आला तसा सोमा निघून गेला आणि हो आता कुठं आलाय. मग मी काय म्हणते, हो एवढ्या दिवस हाल अपघात काढलं, माझा सोमाचं एकदा कल्याण झालं ना मग काय टेन्शन नाही.
मस्त घाबरल्याने व्हायचं की मला घाबरल्याने व्हायचं तर काय करायचं? हा, ही काय मग तुझी सासू म्हणणारी, तिच्यासोबत बोलत बसायची, काम लवकर आवरायची. एकटीचा किती स्वयंपाक पाणी आणि जनावराचंही, कधी जनावरं घेऊन जायची दिवस दिवस, त्यांना चारून आणायचं, काम रानातलं करायचं, रानामाळातलं काम करायचं. हा, आणि एकटीला स्वयंपाक लागतंय किती, एखादी भाकरी करायची आणि सकाळी स्वयंपाक पाणी केलेलं ते असायचं थोडंसं, आणि तीच चितकोर खायची आपली आणि झोपायचं. नाही तर तुझी सासू असायची, तुझी सासू यायची कधी मला माझ्यासोबत बोलाय बसायला, मी जायची कधी. आणि ती शालिनी म्हणणारी तुझी सवत ग, ती तर लय वेळात नाही का सारखी तुझ्या सासूला छळायची, काय नाही काय बोलायची काय नाही. नवऱ्याला म्हणायची का तुझ्या, म्हणायची मी तर बायको पाहिजे का तू आई पाहिजे म्हणायची. मग बाळू कसला, बाळू म्हणायचा जातो निघून, तुझ्यासारख्या किती 56 पुरी उभा करण असा म्हणायचा बाळू. आईला आईवर लय जीव ग, बाळूचा सुद्धा आईवर लय जीव. पण तुझ्या सासूच्या डोक्यात काय आलं काय माहित बया, कशाला निघून जायचं, येडीच हाय बया.
हो ना हो तारा मावशी, म्हणजे म्हणजे मला पण तेच वाटतं की ते शालिनी म्हणणारी आईंना किती काय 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 बोलायची, तेव्हा आई निघून नाही गेल्या. आ आणि आता कुठं थोडं बाळूजी थोडंसं उगत ना त्यांची भांडण झाली तर आई निघून गेल्या. आणि आईंना तर मी कधीच काय बोलत नाही माहिती का. ते शालिनी एवढी बोलत होती, मी आईंना कधीच काय नाही बोलत. उलट आईच मला कधी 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 काय काय म्हणतात ना, तर बाळूजी म्हणतात की जाऊ दे म्हणतात, तू नको काय बोलत जाऊ. आणि मला आवडत पण नाही बोलायला असं. पण आईने बघा ना किती काय काय बोलून सनी उगाच निघून गेल्यात.
ग जाऊ दे जाऊ दे, तर नाही येईल. हा, थोडासा आहे ना तिचा राग असेल, राग गेला का नाही तिचा येईल मग. हा, तिला तर ये ना हो का ये ना, ती मला तर लय म्हणती तनया आहे ना म्हणते, ताराबाई म्हणते तुम्ही ना तर तनया चांगली पोरगी आमच्या बाळूच्या आयुष्यात दिली म्हणली, तनया लय चांगली अशी म्हणत होती. परत बाळू लय जीव आहे तिचा, पण राग वाईट आला असेल तिला राग, बाळू जास्त बोलल्यामुळं का नाही की ते कुठंतरी गेले असेल. ती काय अशी नाही आहे अगं, तुझी सासू लय चांगली, जीवाचं कमी जास्त ही असलं तिचं ना डोक्यात असलं घाणेरडे विचार येणार नाहीयेत. असं कुठंतरी पाहुणा रावळ्याच्या गावाला गेले असेल.
अहो बरोबर आहे तुमचं, पण आता बोललं म्हणजे आता नाही कसं आहे, बाळू पाहुणे एवढं बोलत नाहीयेत, पण त्यांना राग व्हायचा का आता ती शालिनी म्हणणारी, रश्मीची नणंद म्हणणारी. अहो रश्मीलाच किती काय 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 बोलत होती, आता पोलिसांनी नेले धरून सनी. आणि ती सासू म्हणणारी सारखी फोन करून आम्हाला अजून त्रास देत राहते. हा, शालिनीची आई म्हणणारी. मग मी काय म्हणते हो का कसं आहे, मग आता त्यांना टेन्शन असेल, नाहीतर बाळू पाहुणे किती चांगलं स्वभाव आहे सांगा बरं. हा, आता तुम्हाला सून तिथं नाही म्हणणारी किती चांगली झाली, तिला दिवस गेलेत, आता तुमच्या घरामध्ये एक ना एक एक कोणतरी येणार आहे, आनंदाचं वातावरण, तुम्ही तर कशाला निघून जायचं? हा, नाही घ्यायचं एवढं मनाला लावून नाही घ्यायचं अहो.
नाही नाही बरोबर आहे की शांताबाई, तुमचं बरोबर आहे, पण काय झालं की मला लईच राग आला. आता बाळूचं हो का मला वाटतं का वाईट व्हावं म्हणून, पोटचं पोरगं आहे की चांगलंच व्हावं असं वाटतं की हो. पण किती आईला बोलावं. हा, अहो ते ते किती काय म्हणला की म्हणला आहे तू म्हणला माझं उद्ध्वस्त केलं म्हणला. हा, आता मला सांगा, ही तनयासोबत लग्न करताना सुद्धा आम्ही हजार वेळा विचार केला, किती संकट आली त्या शालानी म्हणणाऱ्याने, किती आम्हाला सुद्धा किती आम्हाला जी नाही ती जी नाही ती मोठं मोठं खड्डा आणलं, पोलीस केस केली, किती काय काय केलं. हा मग मला सांगा बरं, मला आता आईला वाटतं का? आणि ती म्हणतो की आहे तुझ्यामुळेच माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. हा आता चांगलं झालंय का उद्ध्वस्त? ती तनयासोबत लग्न करून सनी चांगलं झालंय का उद्ध्वस्त, सांगा बरं तुम्ही. हा मग मला सांगा हो का, बाहेर पडली म्हणलं कुठं जावं, कुठं मंदिरात बसली चांगलं 2-3 तास, म्हणलं चला म्हणलं जाते म्हणलं रश्मीकडे जाते म्हणलं. आता ते रश्मी तुमच्या नातीचा बारशाचा कार्यक्रम होता, नाही येणं झालं, आजारी होती जरा मी. म्हणलं जावं जाता म्हणलं, गाठ गाठ पण पडल म्हणलं आणि राहावं म्हणलं 2-4 दिवस.
हे बघा म्हणू द्या, आ बाळू पाहुण्याचा स्वभाव आम्हाला माहित आहे ना, तर तुम्ही तर आहे आ अहो रागा वैताग माणूस म्हणतं, पण आपण आता आपलं वय झालं, आपण आता काय राग राग धरून चालत असते बे. त्यांचं नवीन रक्त येत असतो, राग जरा आपणच थोडं शांत राहायचं. आ नाही राहावा की 2-4 दिवस काय, तुम्ही तुम्हाला जेवढे दिवस राहायचं तेवढं राहावा, त्याचं माझं काहीच म्हणणं नाही. पण कसं आहे त्यांना टेन्शन, आता तुमची सून म्हणणारी गरोदर आहे, हा टेन्शनमध्ये उद्याला तिला काय झालं, हे एवढ्या दिवसांनी तुमच्या घरात पाळणा हलते म्हणल्यानंतर तुम्ही विचार करा की जरा. हं? नाही इकडं आलं म्हणून सनी मला काय नाही हो, या की राहावा की म्हणते की मी, तसं नाही माझं काहीच म्हणणं नाहीये. पण कसं आहे फोन करून घरी सांगा की इकडं आहे म्हणून फोन करून सांगा असं वाटतंय मला. हा उगं टेन्शनमध्ये असेल होती.
अहो बरोबर आहे की तुमचं, बरोबर आहे बघा शांताबाई. मला तर का मसले वाटतं, पण मी म्हणलं कळू दे म्हणलं, बाळू सारखाच असं म्हणतोय. बाळू काय म्हणला रागामध्ये माणसाला एवढा राग येतो का सांग बरं. बाळू म्हणला तुझ्यामुळे वाटोळं झालं आणि तू इथं कशाला राहते म्हणला, जा की म्हणलं ते तीर्थयात्रेला हे जा म्हणलं, आता कशाला राहते. मग मला कुठंतरी असं वाटलं की बाई ह्या नवरा बायकोच्या मध्ये काय माझी माझी काय अडचण होती का काय असं, म्हणजे मला वाटलं वरल्या डोक्यात काय काय आलं. हां मग त्याच्यामुळं का नाही मग मला काय सुचलंच नाही बघा, म्हणून मी आली इकडं रागा वैताग निघून. मग आता वाटतंय की बाळूला फोन करावं, नाहीतर मग तनयाला फोन करून सांगावं की अगं बाई गोळ्या ही टायमाला घेत जा, माझा विचार करू नको, मी हा इकडं असं सांगा वाटतंय फोन करून. पण परत असं वाटतंय की नाही नाही येऊ दे त्यांना जरा टेन्शन येऊ दे त्यांना, बाळूला कळू द्या आई घरी नसल्यावर काय असतं काय नाही, जरा कळू द्या असं वाटतं. मग म्हणून म्हणून का नाही केलाच नाही फोन बघा. आणि फोन तरी कुठं आहे माझ्याकडं.
बरं ठीक आहे जाऊ द्या, तुम्हाला असं वाटतंय ना फोन नको कराय म्हणून, नको करू आपण फोन, हं? राहू दे, येऊ दे जरा टेन्शन अजून. हां हो का आता स्वयंपाक पाणी हे झालंय, तुम्ही काय करा हातपाय तोंड धुवून जेवण करा, हं? आणि राहा ना, आपण काय करू उद्या सकाळी ना त्यांना ना उद्याच्या सकाळी मी तुमच्यासोबत येते, हं? येते तुमच्यासोबत आणि सांगते मी बाळू पाहुण्याला समजून सांगते, अहो म्हातारा माणूस आहे आता समजून घ्यायचं, तुम्ही असं कसं म्हणताय म्हणते. हां मी समजून सांगते, नाही फोन करायचा नका करू दे. हां
नाही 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 तुम्ही तुम्ही कशाला उगाच तिकडे येत आहे, हाताचं काम सोडून नका हो तुम्ही. हो का कसं आहे, मीच उलटं इकडं तुमच्या इकडे आले, तुम्हाला त्रास उगाच मलाच कसं तरी वाटायला लागलं की उगाच तुम्हाला त्रास द्यायला आले मी. आणि आता परत तुम्ही तुमचं काम सोडून तिकडे बाळूला समजवायला नाही, म्हणजे बाळूला समजवायचं काय नाही बरं का, हाय समजूतदार, पण जरा मला मला पण राग आला म्हणून आले निघून. तसं काहीच नाही, राहू द्या, तुम्ही कशाला येताय तिकडं.
बरं ठीक आहे जाऊ दे. हां बरं ठीक आहे मी नाही येत, पण फोनवर तर समजून सांगू शकते ना. हं? हे बघा ऐका तुम्ही, हां आता तुम्हाला असं वाटतंय का नाही तुमच्या पोराला येऊ द्या चांगलं टेन्शन, मग त्या तन्याने काय केलंय? हां हो का ती कसं आहे आता ती गरोदर आहे, उद्या तिने जास्त टेन्शन घेतलं काय तर त्या बाळाला काय धोका असू शकतो की अहो मग. हां तिची काळजी घ्यायला पाहिजे. अशा अवस्थेत म्हणजे तुम्ही जर आलं तर मग तिच्या मनाला किती लागेल सांगा बरं. हां तिला काय करा ऐका तुम्ही तिला फोन करा, तिच्या मोबाईलवर फोन करा मी.
नाहीतर काय करते मी, माझ्या मोबाईलवर फोन लावते तनयाला, हा, आणि सांगते तिला व्यवस्थित मी की तू काय टेन्शन घेऊ नको, तुझी सासू इथंच आहे म्हणून सांगते मी. आणि म्हणते बाळू पाहुण्याला काय सांगू नको, उद्या सकाळी येतील असं सांगते मी. हा, येऊ दे, तुम्हाला वाटते ना बाळूला टेन्शन येऊ चांगलं येऊ द्या म्हणून, तर ठीक आहे येऊ दे, फक्त तनयाला सांगते की तू तुझ्या नवऱ्याला सांगू नको म्हणून. हं? चालेल का मग? नाही नाही बरोबर आहे, म्हणजे आई बोलते तीच बरोबर आहे. काकू तुम्ही काय करा, तनयाला फोन लावा आणि तनयाला सांगा की इथं आहे म्हणून तुम्ही, आणि उद्या सकाळ जावा, नका एवढ्या डोक्यात राग घालून घेऊ. हा, आणि ठीक आहे, बाळू भाऊंना नाही सांगायचं तर नका सांगू, आपण तनयाला सांगू तसं वाटलंच वाटलंच मग आई मी फोन करून सांगू का तनयाला? नाही होय हो, सांगायला सांगू का रश्मीला सांगायला सांगू का फोन करून? हा, कसं आहे उगाच कसं असतं माहिती आहे का, ती गरोदर आहे ना, उगाच कमी जास्त नको व्हायला असं वाटतं, आणि उद्या जर काय झालं तर मग हे काय होणार? हा, नुकसान तुमचंच होणार का नाही? आणि परत अजून मग बाळू पाहुणं म्हणतील की बघ आई, हा तर नाही तुझं टेन्शन घेतलं आणि एवढ्या दिवसात आपलं लेकरू येणार होतं, असं झालं तर म्हणजे असं नको व्हायला असं वाटतं, बाकीचं काय नाही. हं? करू द्या, रश्मीला सांगते फोन करायचं तनयाला, आणि तनयाला सांगू की सांगू नको म्हणून सांग. हं?
बरं बरं ठीक आहे, तुम्ही बरोबर बोलताय. माझ्यामुळे आता मला असं वाटतंय की इथं नकोच वाटतंय राहायला, जावं वाटतंय बरं का. पण आता हो का आजच्या दिवस राहते आणि उद्या सकाळी जाते आपले मी. आणि रश्मी कर तू फोन कर, तनयाला फोन करून सांग सगळं व्यवस्थित, पण बाळूला नको काय सांगू. हं? उद्या सकाळी जाते दुपारपर्यंत तिथं मी.
तुम्ही एकटं नाही, मी तुमच्यासोबत येते. हं? काय नाही, मी एका किती हा जायला एक तास आणि यायला एक तास, दिवसभरात सगळे काय एका दिवसात काय होणार आहे? हं? हे बघा मी तुमच्यासोबत येते सोडवायला, आणि बाळू पाहुण्याला हे तनयाला सगळं समजून सांगते मी. हं?